अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आजचा आपला विषय होणार आहे बघा, जसं मी मगाशी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बोललेली होती की कोहळ्याविषयी आपल्याला माहिती जाणून घ्यायची आहे. आता कोहळा जो असतो तो अमावस्येच्या दिवशी आपल्याला बांधायचा असतो आपल्या घरात. तो का बांधावा, कशा पद्धतीने बांधावा, त्याची पूजा कशी करावी आणि तसंच तुम्हाला सांगेल जर खराब झाला तर आपण काय करायचं असतं, कोणत्या वारी आपण चेंज करायचा असतो. तर संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये होणार आहे, नक्कीच जाणून घ्या. आणि तो कशासाठी बांधावा ते देखील मी तुम्हाला सांगेल. पण त्याआधी तुम्हाला सांगेल आपल्याला कोणत्या दिवशी नेमका कोहळा बांधायचा आहे ते आणि कोणत्या वेळी बांधायचा आहे. तर सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल या महिन्याची अमावस्या जी आहे मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपली अमावस्या येणार आहे, म्हणजे संपणार आहे आणि पौष लागणार आहे. त्या दिवशी अमावस्या येत आहे तीस तारखेला. मागच्या व्हिडिओमध्ये देखील मी तुम्हाला बोललेली होती. तर तीस तारखेला अमावस्या आहे, दर्श अमावस्या, सोमवती अमावस्या येणार आहे. तर आपल्याला सोमवारीच या सेवा सगळ्या काही करायच्या आहेत हे लक्षात घ्या. एकतीस तारखेला करायच्या नाही तर आपल्याला सोमवारी सगळ्या काही अमावस्याच्या ज्या सेवा असतात, तुम्हाला कुठलीही सेवा करायची असू द्यात अमावस्याची, तर ती तुम्हाला तीस तारखेलाच करायची आहे. ठीक आहे, ही कन्फ्युजन दूर झाली असेल. कारण एका ताईंचा मेसेज आलेला होता की ताई मी म्हणजे एकतीस तारखेला करू का सेवा, तर नाही, तुम्हाला सोमवारी सो, जी तीस तारखेला सेवा करायची आहे. तर आता कोहळ्याविषयी माहिती आपण जाणून घेऊयात. कोहळा जो असतो तो आपल्याला का बांधायचा असतो आपल्या घरात, तर आपल्या घरातील नकारात्मकता तसेच आपल्या घरातील वाईट शक्ती खेचून घेण्याचं सामर्थ्य जे असतं ते कोहळ्यामध्ये असतं. आणि तुम्हाला सांगेल बघा, आपण ज्या काही वाईट शक्ती असतात त्या खेचून घेण्याचं काम जर कोहळा करत राहिलं तर तो कुठे कुठे बांधावा, तुम्ही तुमच्या घरामध्ये बांधू शकतात. तसंच तुमचा व्यवसाय आहे, धंदा आहे किंवा मार्केट आहे, काहीही असू द्या, तिथे देखील तुम्ही कोहळा बांधू शकतात. त्याच प्रकारे आता एका ताईंचा प्रश्न असा होता की शेतात त्यांचे गुरं असतात बघा, तर गुरं असतात तिथे सुद्धा तुमचा गोठा जर असेल आणि सतत तुमचं गुरांचं पण आजार पण चालू असेल, हा प्रश्न होता एका ताईंचा, म्हणून तुम्हाला सांगेल, तर त्या ठिकाणी देखील तुम्ही बांधू शकतात. आता तुमचे गुरं आजारी नाहीयेत किंवा काही होत नाहीये त्यांना, तरी देखील तुम्ही बांधू शकतात. म्हणजेच काय, दृष्ट कोणाची लागायला नको. ज्यांची कोणाची दृष्ट लागत असते तो कोहळा जो असतो ते खेचून घेत असतो. वाईट नजरा असू द्या किंवा कोणी काही केलेलं जर असेल की अचानक आजारी पडत आहे असा त्यांचा प्रश्न होता समजा, तर गाय जी असते ती आजारी पडत आहे. आधी पण एक गाय पडली, नंतर आता दुसरी गाय पण सेम पद्धतीने आजारी पडत आहे, म्हणजे प्रोसेस तीच आहे दुसऱ्या गायीची पण. तर त्यासाठी सुद्धा तुम्ही कोहळा बांधू शकतात. म्हणून तुम्हाला सांगेल या पद्धतीने तुमचा व्यवसाय जर चांगला चालत नसेल तर तुम्ही तिथे देखील बांधू शकतात. कुणाची नजर कशी असते, काय असते, किंवा आपल्या घरातील आपल्या दुकानातील वाईट शक्ती खेचून घेण्याचं काम तर हे कोहळा करत असतं. आता ते आपल्याला कसं समजतं, तर तुम्हाला सांगेल की कालांतराने हा कोहळा जो असतो आपण बांधलेला त्याच्यामधून पाणी टपकतं, म्हणजेच आपण समजायचं की हा कोहळा जो आहे तो खेचून घेत आहे, आपण चेंज करायचा असतो. आता सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल की आपण पूजा कशी करावी, त्यानंतर तुम्हाला सांगेल कोणत्या वारी चेंज करावा, कशा पद्धतीने चेंज करावा. तर सगळ्यात आधी तुम्हाला इथे मी साईडला तुम्हाला म्हणजे फोटो टाकेल, कारण आम्हाला सुतक असल्या कारणामुळे तुम्हाला मी पूजा दाखवणार होती, पण सुतक असल्या कारणामुळे मी नाही दाखवू शकत, त्यामुळे साईडला तुम्हाला टाकते मी कोहळ्याचे फोटो कशा प्रकारे तुम्हाला करायची आहे पूजा. तर सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल, तुम्हाला कोहळा हा बाजारात मिळून जाईल. अमावस्या असते त्याच्या पहिल्या दिवशी की त्या दिवशी मिळून जात असतो. तर आपल्या घरात आणल्यानंतर को तर तुम्हाला तो आणायचा आहे, देठासकट आणायचा आहे, मिठाच्या पानाने स्वच्छ धुवायचा आहे. त्यानंतर आपल्याला देवघर असतं, पुसून घ्या स्वच्छ आणि देवघरासमोर आपल्याला बसायचं आहे. तिथे बसल्यानंतर एक कापड अंथरायचं आहे खाली, जो देवपूजेचा असतो आपला कापड तो अंथरा, त्याच्यावरती कोहळा ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला त्या कोहळ्याच्या वरती एका साईडने म्हणजे जसं आपण नारळ उतारा करतो त्या प्रकारे, तर जसं एक आपण त्रिशूल काढतो त्याच्यावरती, तर इथे आपल्याला काढायचा आहे कोहळा जो असतो, कोहळ्याच्या वरती आपल्याला एका बाजूला स्वस्तिक काढायचा आहे, कुंकुवाने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढत असताना चार जे बिंदू असतात ते देखील ठेवायचे पॉइंट, आणि दोन ज्या रेषा असतात स्वस्तिकच्या बाजूला त्या देखील तुम्हाला काढायच्या आहेत, हे लक्षात राहू द्यायचं, तेव्हा पूर्ण स्वस्तिक बनत असतं. दुसऱ्या बाजूला आता कोहळा जो असेल, इथे पिक्चर मी फोटो टाकणार आहे त्यामुळे तुम्हाला समजेल, एका बाजूला कोहळ्याच्या एका बाजूला स्वस्तिक आणि दुसऱ्या बाजूला अष्टगंधाने तुम्हाला ओम काढायचा आहे, ओम काढायचा. आणि तुम्हाला सांगेल हे केल्यानंतर बरोबर जो देठ असतो तिथून किंवा मग स्वस्तिकच्या बाजूला देखील तुम्ही रेषा ओढल्या तरी चालतील, किंवा देठापासून बुडापर्यंत अशा प्रकारे तुम्हाला काजळ असतं ना आपलं, काजळाने रेष ओढायच्या आहेत. कोहळ्याच्या देठापासून खाली किंवा खालून वरती ओढलं तरी चालेल, मात्र काजळाच्या रेषा सुद्धा तुम्हाला ओढायच्या आहेत. किंवा स्वस्तिकच्या आजूबाजूला इकडे एक रेष आणि इकडे काजळाची एक रेष या पद्धतीने केलं तरी चालेल. अशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर तो कोहळा असाच्या असा ठेवायचा, मनापासून त्याची पूजा करायची, हळदी कुंकू अक्षदा वाहायच्या आहेत. नंतर तुम्हाला सांगेल पूजा केल्यानंतर महाराजांना आपण विनंती करायची आहे आणि कोहळा जो ठेवलेला असतो की या, या कामासाठी किंवा तुमच्या घरातील वाईट शक्ती खेचून घेण्यासाठी माझ्या घरातील कोणालाही किंवा माझ्या घराला दृष्ट लागू नये म्हणून हा मी कोहळा बांधणार आहे असं आपण प्रार्थना करायची. आणि तो कोहळा लाल कपड्यात, लाल वस्त्र जे असतं त्यामध्ये कपड्यामध्ये तुम्ही बांधून घ्यायचा आहे.
आता तो बांधल्यानंतर तुम्हाला बांधायचा कुठे आहे तर म्हणजे तीन गाठ मारायच्या. जेव्हा आपण बांधत असतो तेव्हा तीन गाठ मारायच्या. त्यानंतर तो कोहळा जो असतो तो आपला जो मेन दरवाजा असतो, आपण ज्या घरा म्हणजे आपल्या घरामध्ये येतो तो मेन दरवाजा, मुख्य दरवाजा जो असतो त्याच्यावरती बाहेरून तुम्हाला त्याच्या वरती टांगला तरी देखील चालेल. तर मात्र दरवाजाच्या वरती तुम्हाला टाकायचं आहे की येणारा कोणताही व्यक्ती असला तर त्याची नजर तिथेच खेचली जाते किंवा तुमच्या घरामध्ये वाईट बाधा ह्या येत नाहीत. म्हणून आपल्याला मेन दरवाजाच्या बाहेर देखील टांगला तरी देखील चालेल, अशा पद्धतीने तो टांगायचा आहे. आता आपण समजा अमावस्येला तुम्हाला सेवा करता आलीच नाही किंवा किंवा टांगलेला आहे अमावस्येला आणि तो खराब झाला, मग काय करावं? तर अशा वेळी तुम्हाला सांगेल, मासिक धर्म सुतक असेल तर आता तुम्हाला ही सेवा करायला जमणार नाही अमावस्येला, किंवा तो कोहळा समजा पाच सात आठ दिवसात खराब झाला, पाणी पचपच झाला आणि गळतंय, पाणी गळतंय, तो कपडा ओला होईल, तुम्हाला लगेच समजेल. तर समजायचं आपल्या घरातील वाईट शक्ती ज्या असतात ते खेचण्याचं काम बरोबर म्हणजे प्रोसेस व्यवस्थित चालू आहे. जी आपण सेवा चालू केलेली आहे ती विधिवत म्हणजे व्यवस्थित झाली असं समजायचं. नंतर तो कोहळा कोहळा जो असतो तो आपण नंतर आपण तो कोहळा काढून घ्यायचा आहे. काढल्यानंतर तुम्हाला सांगेल जिथे कुणीही जात नाही अशा ठिकाणी टाकायचा किंवा मग पाण्यात विसर्जन करा. आणि सगळ्यात सोपं मी तुम्हाला सांगेल की तो कोहळा आपण कचऱ्याच्या डब्यात देखील आपण टाकू शकतो, असाच्या असा आपण टाकून द्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला सांगेल पुढचं असं की आपण केव्हा बांधायचा. आता समजा तुम्हाला खराब दिसतोय तेव्हाच्या तेव्हा तुम्ही काढून घ्यायचा आहे, ज्या दिवशी खराब दिसला तुम्हाला. आणि ज्यांना कुणाला सेवा करायला जमलं नाही तर अशांनी काय करावं, आणि कोहळा खराब झाल्यानंतर येणारा शनिवार जो असेल त्या शनिवारी सेम या पद्धतीने आपण पूजा करायची आहे आणि आपण परत दुसरा कोहळा आणून बांधू शकतो. या पद्धतीने आपल्याला सेवा करायची आहे. कारण जी अमावस्या गेली, अमावस्याच्या नंतर कोणाला मासिक धर्म सुतक असला तर त्यांनी सेवा या शनिवारी करायच्या. आता बाकीच्या सेवा बोलतील महिला की ताई बाकीच्या सेवा ज्या असतात पिवळ्या मोहरींच्या वगैरे त्या सेवा जर जमल्या नाहीत तर त्या सुद्धा सेवा तुम्ही शनिवारच्या दिवशी करू शकतात, काही हरकत नाही. तर शनिवारी तुम्ही सेवा करा. जर सुतक विटाळ काही प्रॉब्लेम असेल तुम्हाला तर अमावस्येला करू शकतात. तर अशा प्रकारे तुम्हाला विधिवत पणे व्यवस्थित कोहळा आपल्या दाराच्या बाहेर बांधायचा आहे. अशा प्रकारे खराब झाला तर सोडून घ्यायचा आहे. चला मग सांगितलेली माहिती जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.